गाडी घ्यायची आहे पण बजेट नाहीये तर टेन्शन घेण्याचं कारण नाही, कारण पुण्यात सुरू होतोय जप्त केलेल्या वाहनांचा ई-लिलाव. त्यामुळे तुम्ही स्वस्तात गाडी घेऊ शकता. गाडीचे हप्ते न भरलेल्या तसंच मोटार वाहन कायद्यातील विविध गुन्ह्यांअंतर्गत जप्त केलेल्या वाहनांचा हा ई-लिलाव आहे, जो येत्या 26 डिसेंबर 2024ला पिंपरी चिंचवडमधील प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये ठेवण्यात येणार आहे. एवढंच नाही, ई लिलावाच्या तारखेपर्यंत वाहन कर भरण्याची संधी देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या ई लिलावामध्ये सहभागी होण्यासाठी 16 ते 19 डिसेंबर या कालावधीमध्ये www.eauction.government.in या अधिकृत वेबसाईटवरती ऑनलाईन पद्धतीने नावनोंदणी करता येणार आहे. वाहनांची यादी, लिलावाच्या अटी आणि नियम या 9 डिसेंबरपासून जिल्ह्यातील वेगवेगळ्या प्रादेशिक परिवहन कार्यालयांच्या नोटीस बोर्डवरती लावण्यात येतील. त्याचप्रमाणे हे नियम आणि अटी वेबसाईटवरती सुद्धा डिस्प्ले होतील. आणि तुम्हाला या गाड्या पाहायच्या असतील तर 9 ते 24 डिसेंबरमध्ये मोशीच्या प्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयामध्ये पाहण्याची संधी मिळणार आहे. वाहनं जशीच्या तशी या तत्वावरती ई लिलावाद्वारे विक्री करण्यात येणार आहे. त्यामुळे स्वस्तात गाडी घ्यायचं असेल आणि तुमचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर ही संधी अजिबात मिस करू नका. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून जरूर कळवा.